उन्हाळा म्हटलं की आंबरस तर झालाच पाहिजे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आंबरस खूप आवडतो आणि त्याची करण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी असते. पण बहुतेक वेळा बहुतेक गृहिणींचा आंबरस काळा पडतो किंवा गोड होत नाही, तर त्यासाठी आपण काय करू शकतो हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. इथे मी आंबे घेतले ते आंबरस करण्यासाठी. तर आता आंबा ओळखायचा कसा, गोड आहे की नाही? आपण आंब्याच्या वासावरनं आंबा ओळखू शकतो. आंब्याचा वास घेऊन बहुतेक गृहिणींना समजतं आंबा गोड आहे की नाही आतमधनं. तर आता तो आंबरस काळा पडू नये म्हणून काय करायचं, इथे मी आंबे पाण्यामध्ये टाकून घेतले ते हे पाणी एकदम थंड आहे, आपल्याला फ्रीजमधलं पाणी घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं कमीत कमी हे आंबे ह्या पाण्यात ठेवायचे, जेणेकरून ते थोडे थंड होतील. फ्रीजमध्ये डायरेक्ट ठेवायचे नाही आहेत, पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत एक दहा मिनटं. त्यानंतरनं व्यवस्थित छान पुसून घ्यायचेत कोरडे करून. आणि आता आपल्याला ह्या आंब्याचा आंबरस करायचा आहे. तर काय बहुतेक लोकं पिळून वगैरे करतात, तर सुरीने कट करून आपण कसा आंबरस करू शकतो हे सांगणार आहे मी. पिळून केल्यामुळे काय होतं ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तर आधी आंबरस करण्यासाठी आपण आंबा कसा कट करायचा ते सांगते. तर तुम्ही पाहताय या पद्धतीने आपण आंबा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं त्याच्या चौकोनी फोडी ज्या स्लाइसच्या बॉटलवरती दाखवल्या जातात सेम तशा पद्धतीने त्याच्या चौकोनी फोडी करायच्यात आपल्याला. त्यामुळे काय होतं, आपले हातसुद्धा जास्त खराब होत नाही. बहुतेक जणांना आंबरस करताना जर कोणी पाहिलं तर थोडं चांगलं वाटत नाही, कारण की ते खूप हात खराब वगैरे होतात आणि मग इतरांना खायचा असतो ते आपल्यालासुद्धा चांगलं वाटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने केला तर खाणाऱ्यालासुद्धा छान वाटतं आणि करणाऱ्यालासुद्धा छान वाटतं. तर अशा पद्धतीने हा व्यवस्थित गर आपण काढून घ्यायचा आहे. पातळ चमच्याच्या सहाय्याने काढायचा आहे. जर तुमच्याकडे असा धारवाला पातळ चमचा नसेल तर सुरीची साईड उलटी करायची सुरी आणि त्या साईडने सुद्धा तुम्ही असं व्यवस्थित काढून घेऊ शकता. ह्याने संपूर्ण गर निघून येतो आणि हातसुद्धा जास्त खराब होत नाहीत. तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणि जसं की मी म्हटलं की आंबा पिळून आंबरस करू नये शक्यतो, कारण की त्याचं काय होतं, ज्यावेळेस आपण पिळून आंबरस करतो त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं आतमध्ये आंबा डागाळलेला आहे का किंवा खराब आहे का. बहुतेक वेळा आंबे खराबसुद्धा असतात आतमधनं किंवा डागाळलेले असतात. तर त्यामुळे पिळून न करता अशा पद्धतीने करायचा. आणि जे कोयीला राहतं बऱ्याचदा तर ते सुद्धा अशा पद्धतीने काढून घ्यायचं. जर तुम्हाला ते आवडत नसेल म्हणजे असं सुरीने काढून घ्यायला कोयीचं, तर ते लहान मुलांना किंवा घरात कोणालाही खायला द्यायचं. तर आता असंच मी संपूर्ण आंब्यांचा गर काढून घेणार आहे आधी. आणि कोयीचं शक्यतो कोयीला बऱ्यापैकी राहतं, त्यामुळे व्यवस्थित काढून घ्यायचं आधी.
आणि हा आमरस खूप झटपट होतो. यामध्ये तुम्ही हवं तर बर्फाचे तुकडेसुद्धा घालू शकता. तर आता इथे मी सगळ्या आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे आणि दूध मी आत्ता आमरस मी लगेचच खाणार आहे, त्यामुळे मग आत्ता दूध घालते. जर तुम्ही लगेच खाणार नसाल तर दूध लगेच घालू नका, खाण्यापूर्वी त्यामध्ये मिक्स करून मग घातलं तरी चालेल. आता साखर घातली आहे मी. आंबे गोड आहेत खूप, त्यामुळे मी साखर कमी घातली आहे. तर पाहू शकता मस्त असा आमरस आपला तयार झालेला आहे. खूप छान आणि अप्रतिम होतो. खरंच एकदा नक्की ट्राय करून पहा या पद्धतीने. आणि मी खूप जास्त बारीक वाटलेलं नाही आहे, कारण की ह्याच्या ज्या गाठी तोंडामध्ये येतात खाताना त्या खरंच खूप छान लागतात. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त वेळ फिरवू शकता, पण जास्त वेळ फिरवल्यामुळे आमरस काळा पडण्याची शक्यता असते. तर असो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईकसुद्धा नक्की करा. चला बाय, उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.